नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी हिरव्या वाटाण्याची चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. तर हिरवे वाटाणे एक वाटीभर घेतलेले आहेत, कोथिंबीर अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, कांदा अर्धी वाटी, एक 5-6 लसूण पाकळ्या घेतलेत मी, एक हिरवी मिरची घेतल्या, आपण तिखटानुसार घेऊ शकता. तर मी याच्या मापानेच ते घेतलेले आहे प्रमाण. मीठ 1 चमचा घालणार आहे, आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकता. तर कशी करायची हिरव्या वाटाण्याची चटणी ते तुम्हाला आता मी दाखवत आहे. मटारच्या चटणीसाठी आपण आता ही कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये ही मटार घालते मी भाजण्यासाठी. ते चांगले भाजून घ्यायचे. ओले असल्यामुळे लगेच भाजतात. मटार भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे करून घालायचे. मिरची घेतली आहे मी, मिरची अशी त्यात बारीक केली तरी चालते, तुकडे केले तरी, कारण आपण चटणीच करणार आहोत. गावरान पद्धतीची चटणी मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने वाटाण्यामध्ये मिरची घातलेली आहे. त्याच्यानंतर हे लसूण घालायचे त्याच्यामध्ये भाजण्यासाठी. चांगलं भाजून घ्यायचं आहे ते. आता लसूण मिरची भाजत आल्यानंतर कांदा घालायचा आहे त्याच्यामध्ये. हे सर्व मिळून येण्यासाठी यात थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी थोडं, ते भाजण्यासाठी तसं भाजून घ्यायचं आहे. आता कांदा भाजत आलेला आहे, तर त्याच्यामध्ये टोमॅटो घालते मी. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर, भाजल्यानंतर त्यात कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व भाजल्यानंतर आता मी मीठ घालणार आहे. हे आपल्या चवीनुसार घालू शकताय. मी 1 चमचा छोटा घातलेला आहे. परत हे असं हलवून घ्यायचं आहे. आता या मिठाला पाणी सुटतंय, तर गॅस बारीक करायचा आहे.
आता गॅस बारीक केला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेण्यासाठी तांब्यानं हलायचं आहे. ही आपण गावरान वाटाण्याची चटणी करतोय. याला हिंदीमध्ये मटार पण म्हणतात, आपल्या मराठी भाषेत त्याला वाटाणे, ओले वाटाणे म्हणतात. तर हे मस्त चटणी होते. ही भाकरीबरोबर खूपच सुंदर लागते किंवा चपातीबरोबर खाल्ली तरीही चालते. तर ही अशी सर्व बारीक करून घ्यायची आहे, तांब्यानेच करायचे आहे तरच त्याची टेस्ट येते. आणि लोखंडी तव्यातच करायची किंवा कढईमध्ये लोखंडी करायची तर ती छान लागते, मिळून येते. तर त्यासाठी आपण बाजारात कुठेही लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई मिळते, तर त्या भांड्यातच तुम्ही करून बघा कशी टेस्ट येते आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर अशी ही चटणी तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशी ही गावरान पद्धतीनं वाटाण्याची चटणी खूप छान झालेली आहे. तुम्हालाही खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.